बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात मोठी खळबळ उडाली. त्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेतील जे आरोपी होते त्यांना अटक देखील करण्यात आली, तर एक आरोपी या प्रकरणातील अजूनही फरार आहे. तसंच या प्रकरणात वाल्मिक कराडला खंडणीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून तोही आता पोलीस कोठडीत आहे. दरम्यान, संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेच्या निषेधार्थ आता राज्यभरात ठिकठिकाणी निषेध मोर्चेही निघत आहेत. तसंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवर आता मोक्का लावण्यात आला असून वाल्मिक कराडला या देखील या हत्येच्या घटनेत सहभाग असल्यामुळे वाल्मिक कराडवरती सुद्धा आता मोक्का लावण्याची मागणी ही विरोधी पक्ष आणि आमदार सुरेश धस हे करत आहेत. तसंच संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay deshmukh यांनी टॉवरवर चढून स्वतःला संपवून घेण्याचा इशारा आता सरकारला दिलेला आहे. या घटनेचा तपास होत असताना तपास यंत्रणा आम्हाला कोणतीही माहिती सांगत नसून या प्रकरणात आरोपीला एक प्रकारे वाचवण्याचा प्रयत्न होत आहे, असे सवाल Dhananjay deshmukh यांनी सरकारला विचारलेला आहे किंवा उपस्थित केलेला आहे. या प्रकरणात खंडणीपासून ते संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात सर्व आरोपींचे कनेक्शन असून सर्व आरोपींवर मोक्का लावण्यात यावा आणि सर्व आरोपींसह यात प्रमुख वाल्मिक कराडलाही 302च्या गुन्ह्यामध्ये घ्यावं अशी प्रमुख मागणी Dhananjay deshmukh यांनी आता केलेली आहे. तसंच सर्व आरोपींवर मोक्का आणि सर्व आरोपींवर 302च्या गुन्हा जर लावला नाही तर मी टॉवरवर चढून स्वतःला संपवून घेईल असा संतप्त इशाराच सरकारला Dhananjay deshmukh यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलेला होता. तसंच नेमकं Dhananjay deshmukh यांनी हे टोकाचं आंदोलन का उचललं ते पण जाणून घेऊयात. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मस्साजोगचे गावकरी या प्रकरणात आमच्या पाठीशी आहेतच, पण आता माझ्या भावाला न्याय मिळवून देण्यासाठी माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे असं Dhananjay deshmukh हे बोलले. माझ्या भावाची हत्या अत्यंत निर्घृण झाली आणि ही हत्या होऊन आत्तापर्यंत 35 दिवस झाले आहेत. मागील गेल्या 35 दिवसात आम्ही सर्व यंत्रणा, सर्व पोलीस अधिकारी, अगदी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यावर देखील विश्वास ठेवला. आम्हाला आत्तापर्यंत लवकरात लवकर न्याय मिळेल अशीच अपेक्षा होती. तसंच तपासाबाबत संपूर्ण माहिती देखील दिली जाईल ही देखील अपेक्षा आम्ही ठेवली होती. सर्व CDR निघतील असा देखील विश्वास आम्हाला होता.
पण जर पुरावे नष्ट झाल्यानंतर मला सर्व माहिती समजणार असेल तर मग माझ्या भावाला न्याय मागण्यात माझा काय अर्थ आहे? मी आत्तापर्यंत सरकारी यंत्रणेवर विश्वास ठेवला, मात्र आता मी काही भूमिका घेतलेली आहे आणि ही भूमिका मी पूर्ण विचार करून आणि अत्यंत गांभीर्याने घेत आहे. मुख्यमंत्री तसेच सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्व यंत्रणेला मी सर्व पुरावे दिलेले आहेत. तसंच मी वेळोवेळी सांगतोय की खंडणीपासून ते खून होई प्रकरण या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि खंडणी ते खून या प्रकरणाचं काय कनेक्शन आहे हे देखील आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे. CIDद्वारे ज्या दिवशी पहिली सुनावणी झाली होती तेव्हाच मी सगळ्या गोष्टी CIDला देखील सांगितलेल्या होत्या. त्यानंतर आरोपींना 15 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली असं Dhananjay deshmukh म्हटले. पण आता मात्र माझा संयम सुटत आहे. आता माझी भूमिका अशी आहे की आरोपींना मोक्का अंतर्गत 302च्या गुन्ह्यात घेतलं जावं म्हणून मी माझ्या कुटुंबासोबत आता वैयक्तिक पातळीवर हे आंदोलन केलेलं आहे. याचं कारण आहे की हे आरोपी जर उद्या सोडले तर उद्या ते माझाही खून करतील अशी मला भीती वाटत आहे. मला जर न्याय मिळत नसेल आणि हे सरकार जर मला आणि माझ्या कुटुंबाला सर्व माहितीपासून दूर ठेवत असेल किंवा माहिती आमच्यापासून लपवून ठेवत असेल तर मी माझा निर्णय घेतलेला बरा, कारण मला या सगळ्यापासून अत्यंत भीती आहे. आम्ही देशमुख कुटुंबीय अत्यंत भीतीच्या वाणात आहोत. तसंच या प्रकरणात कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे का, हाही आमचा प्रश्न आहे. आणि असं असेल तर आमच्या न्याय मागण्याला काहीही अर्थ उरत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया Dhananjay deshmukh यांनी दिलेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.